हॅलो मित्रांनो, आम्ही बसलोय गाडीत. ब्रेझा गाडी आहे मस्त. जय पण बसलाय. जय कुठे आहे?
मागे
इकडे ना, इकडे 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 ना, इकडनं दिसतो बघ.
आला.
आज दार उघडतोय बंद करतोय. तिकडनं आला जय. आता पुढच्या सीटवर आलाय बघा. आता जय काय करतो. ही दीदी पण आली, भाग्यश्री. हाय दीदी, हाय कर.
आय मी आता सकाळी सकाळी आंघोळ सकाळी उठली आणि लवकर लवकर लवकर
हा, तिने आंघोळ केले, केस नाही विचारले, केस नाही विचारले, काय नाही, तसं चाललं. जे तर दिसत पण नाही. जे हा इकडे.
लवकर सकाळी सकाळी उठली आणि आंघोळ केली आणि तुम्ही करत होते तुमची तर लवकर आंघोळ झाली.
आता आम्ही लवकर आंघोळ करून लवकर निघालोय बघा. आम्ही गाडीमध्ये बसलोय आणि जय इकडे बसलाय, दीदी इकडे.
मी पुढे जाते.
नको थांब, जागा नाही होणार दीदी. केस नीट विंचरायचे ना, आंघोळ नीट करायची.
ते बघा तावी, ती बघा केस धुतले म्हणून.
हम्म, दात घासले का?
यस, मी नाही घातले दात.
हो, गुड गर्ल. जयनी नाही घासले. जय बॅड बॉय. <laughs>
नाही घासले हो. बाप्पा
जयनी पण दात घासले, छान आंघोळ केली, मेकअप केला. दीदीने आता आंघोळ केली, आता केस थोडे सुकवते, नंतर मग ती पण मेकअप करेल.
बाप्पा आता आपण आता चला
कुठे जायचं?
आपण आता ना कुठे जायचं?
हा, कुठे जायचं आता तुम्ही सांगा, कुठे जायचं?
बायका खेळायला.
सायकल घ्यायला जायचंय.
हा खरं मी तुम्हाला देशगावचा गणपती बुडवायला.
हा हा, आता चावी देतो जे, आता चावी घेऊया आपण आणि आता सायकल घ्यायला जाऊया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
गणपती बुडव नाही, काय करायला विसरू नका ना.
गणपती बुडवायला जायचं देसगावचा.
हम्म हम्म देसगावचा, देसगाव, जि- तालुका कळवण, जिल्हा नाशिक येथे जयच्या मामाचं गाव आहे आणि तिकडे आम्ही गणपती बुडवायला जाणार आहोत.
लाईक करा, सबस्क्राईब करा. सांगू जय टेपणे या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करा.
तुम्ही पण या, नंतर तिकडे पण व्हिडिओ काढू.
या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लाईक करायला विसरू नका. बाय
तुमचे आशीर्वाद असेच राहू द्या. बाय.
बाय. बाय.